हा, ए लका लका लका, हे बघा ना.
विकली का?
हे नाही इकली, इकायची आहे.
बर, काय सांगितले किंमत?
तिथे एकतीस.
किती वेळ येताचे?
हे पाय दुसऱ्यांदा आहे, चार जाती आहे.
दुसरं चार दाते दुसऱ्यांदा आहे.
हा, कोणचं गाव?
बर बर पंढरपूर.
हे पंढरपूर भारी आहे रेडी, दुसऱ्यांदा इली रेडी खाली आहे तिच्या.
बर बर खाली रेडी आहे का?
हा, खाली रेडी आहे.
काय सांगितले किंमत? एकतीस.
एकतीस एकतीस.
मोबाईल नंबर सांगा आपला.
नव्याण्णव बावीस झिरो तीन शेहेचाळीस सत्याऐंशी.
नव्याण्णव बावीस झिरो तीन शेहेचाळीस सत्याऐंशी.
बघा.
ओके, thank you मालक. सोलापूरच ना?
हा, सोलापूर.
अतिशय चांगली आणि दुधाला एक नंबर असणारी पंढरपुरी दूध आणि दुसऱ्यांदा खूप मोठी कासाला वे बघा. म्हशी साईज अशी म्हैस पंढरपुरी एवढी देखील चार जाती आणि कवळी म्हैस आहे.
चार जाते.
जातीवंत मालकाला घ्यायला एक नंबर असणारी ही म्हैस. ओके. नमस्कार मित्रांनो, हे आपण मंगळवार बाजारामधील टॉपची असणारी पंढरपुरी जातीची हे बघू शकताय. किती दिवस झालं येऊन?
हिला आता पाचवा दिवस आहे.
आज पाचवा दिवस आहे. काच पण भरपूर केलेले, एकदम प्युअर जातीवंत पंढरपुरी म्हैस आहे. किती वेळ त्याचे?
दुसऱ्यांदा आता सध्या.
आता सध्या दुसऱ्यांदा आहे. काय सांगितले किंमत?
हिची दीड लाख सांगावले.
दीड लाख रुपये सांगितले. बरं बरं चांगली कवळी म्हैस आहे, दुसऱ्यांदा येत आहे. मोबाईल नंबर सांगा.
नऊ सात.
सत्त्याण्णव त्रेसष्ट अठरा बेचाळीस अठ्ठावीस हा मालकाचा मोबाईल नंबर आहे. ज्याला कोणाला घ्यायचे आहे त्यांनी मालकांना दीड लाख सांगितले, समोर आल्यावर कमी जास्त होईल म्हणतात. ज्यांना मालकांना अशा जातीवंत म्हशी पाहिजे असतील त्यांनी फोन करा. आणि हे सोलापूरमधील असणाऱ्या मंगळवार बाजारामधील टॉपची पंढरपुरी म्हैस, अतिशय शिंगा फिंगाला गोल, एक नंबर दिसायलाही तेवढीच देखणी. ही कास बघू शकताय, दुसऱ्यांदा येईल, ही दुधासाठी एक नंबर आहे. नमस्कार मित्रांनो, आपण सोलापूरमधील मंगळवार बाजारामध्ये आलेलो आहे आणि समोर बघताय ते असणाऱ्या टॉपच्या पंढरपुरी म्हशी आहेत. एकशे बडकर एक हे असणारी पुढं बोहरी म्हैस आहे. मालकीचं की तो येत आहे हो दुसरे वेताचे.
हिचं दुसरं येत आहे
आता काय करू नये,
आता एक आठ दहा दिवसाची कच्ची आहे.
कच्चे आहे, मग आठ दिवसा दिवसात येते.
ही बी दुसरीच येत.
बरं, हिचं किंमत किती सांगितले?
हिचं दोन दहा सांगावं.
दोन लाख दहा हजार रुपये. बर, आता ही सांगा आम्हाला जरा,
हिचं बी दोन वीस सांगावं.
हिज किती वेळ येताचे? His his सांगा.
ही ही बी दुसरी येत आहे.
दुसऱ्यात
एक ऐंशी एक नव्वद सांगावं.
एक ऐंशी. बर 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 म्हैस बघू शकताय. ही
घे हिला बाहेर.
ही किती वेळ येताचे मालक?
ही बी तिसरी येत आहे.
तिसऱ्या येताचे.
दुसरं तिसरी येत नाही.
अरे इडे येईल का म्हैस?
हा, येईल येईल मीडिया खाली.
बर बर काय किंमत सांगितली हिची?
हिचा ना एक चाळीस एक तीस सांगा.
एक लाख चाळीस हजार रुपये. बर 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 हे असणारे टॉपची पंढरपुरी रेडी म्हैस बघतोय आपण.
सोलापूर मंगळवार बाजारामधील असणाऱ्या एक नंबर जातीवंत म्हशी. मोबाईल नंबर ओ मालक, मोबाईल नंबर सांगा आपला. मोबाईल नंबर सांगा आता.
त्र्याहत्तर पंच्याऐंशी बावन्न बेचाळीस अठ्ठावीस.
त्र्याहत्तर पंच्याऐंशी बावन्न बेचाळीस अठ्ठावीस. समोर आल्यावर कमी जास्त होईल का?
होईल की, होईल की.
ओके. आपला पत्ता?
तळ्यात परगा.
तळेपारगा, सोलापूर.
हा, तुळजापूर रोड.
Tuljapur road. Okay.